कोपरगाव तालुक्यातील कोकमठाण शिवारात असलेल्या नामांकित आर जे एस वैद्यकीय महाविद्यालयात विद्यार्थ्यांना सामूहिक नमाज पठण करण्यास सांगितल्याचा धक्कादायक प्रकार सोमवार दिनांक सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी उघडकीस आला होता सदर प्रकारानंतर हिंदू संघटनांनी आक्रमक होत पोलिसांकडे कडक कारवाईची मागणी केली होती यानंतर पोलिसांनी संस्थेचे अध्यक्ष चांगदेव हो कातकडे यांनी दिलेल्या फिर्यादीत एसजीएस मेडिकल कॉलेज पोर्चमध्ये हिंदू विद्यार्थी यांना नमाज पठण करण्यास सांगून हिंदू धर्माच्या धार्मिक भावनांचा अपमान केल्याच्या कारणावरून मेडिकल कॉलेजच्या प्राचार्य सावनी समीर यारणावळकर वर वय वर्ष चौवेचाळीस राहणार जयसिंगपूर तालुका शिरोळ जिल्हा कोल्हापूर हल्ली कोपरगाव व असलम झाकीर नदाफ व एकोणतीस मूळ राहणार जयसिंगपूर तालुका शिरोळ जिल्हा कोल्हापूर हल्ली राहणार एस एस कॉलेज स्टाफ क्वार्टर रूम नंबर नऊ कोकमठाण तालुका कोपरगाव या दोघांवर भादवी कलम दोनशे पंच्याण्णव चौतीस प्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे काल कोपरगाव शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीत दोन गुन्हे दाखल झालेले आहेत त्या अनुषंगाने एका कॉलेजमध्येच कॉलेजच्या प्रशासनाला काही फोटोज प्राप्त झाल्यानंतर त्यांनी फोटोची अधिक चौकशी केली असता त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांकडून दुसऱ्या धर्माच्या प्रार्थना करून घेतल्या जात होत्या असं त्यांच्या निदर्शनास आलं याच्यानंतर कॉलेज प्रशासनाने पोलीस स्टेशनला येऊन ते कॉलेजच्या प्राचार्य आणि कॉलेजमधील एक स्टाफ आहे त्यांच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे आणि कालच कालच्याच दिवशी कॉलेजमध्ये एक व्यक्ती चाकू घेऊन आलेली होती तर त्या अनुषंगाने आपण त्या दोघां ती व्यक्ती आणि तिचे भाऊ अशा दोघांना अटक केलेल्या आहे दोघांना गुन्हा दाखल करून आर्म सॅक्ट अंतर्गत आपण कारवाई केलेली आहे आणि ह्या घटनेमध्ये आणखी कोणी सामील आहे का याचा पुढील तपास चालू आहे त्याच्यामध्ये आम्हाला वरिष्ठ वरिष्ठ श्री राकेश ओला सर एस पी अहमदनगर आणि श्री वैभव कुलुबर्मे सर ॲडिशनल एस पी श्रीरामपूर यांचे मार्गदर्शन चालू आहे आणि मी सर्वांना आवाहन करतो की कोणी आपण बळी पडू नये आणि कोणी याचा आधार घेऊन काही चुकीच्या गोष्टी समाजात पसरवू नये हे जे आरोपी आहेत जो आर्म अंतर्गत गुन्हा दाखल केलेला आहे आपण त्याच्यामध्ये एक कॉलेजमध्येच नोकरी करणारी व्यक्ती आहे आणि ती आणि तिचा भाऊ जो बाहेरून आलेला आहे ह्या दोघांवर आपण गुन्हा दाखल केलेला आहे आणि दोघांना अटक केलेला आहे आणि जो दुसरा गुन्हा आहे त्याच्यामध्ये आपण कॉलेजचे प्रिन्सिपल आणि तीच व्यक्ती सेम एकच व्यक्ती आहे जी कॉलेजमध्ये काम करते ह्या दोघांवर आपण तो धार्मिक भावना दुखावण्याचा सदर झालेल्या प्रकाराबाबत महाविद्यालय प्रशासनाकडून खुलासा करण्यात आला आहे की सदर प्राचार्य पस्तीस वर्षापासून सेवेत असून त्यांचा सदर कार्यक्रमाचा उद्देश चांगला होता महाविद्यालयातील विद्यार्थ्यांना सर्व धर्माबाबत माहिती व्हावी आपुलकी निर्माण व्हावी सर्व धर्माबाबत एक जागरूकता निर्माण करणे हा कार्यक्रमाचा हेतू होता महाविद्यालयातील सर्व विद्यार्थी एकत्रित सण साजरे करतात येथे गणेशोत्सव ही साजरा केला जातो आरती केली जाते त्या सर्व धर्माचे विद्यार्थी सहभागी होतात येथे कुठलाही भेदभाव केला जात नाही मात्र कोणीतरी खोडसळ त्या कार्यक्रमातील काही व्हायरल करत बदनामी करण्याचा प्रयत्न केला त्यांनी सांगितलं आहे सदर प्राचार्यांनी या कार्यक्रमाबाबत व्यवस्थापनाची कोणतीही परवानगी घेतली नसल्यानं त्यांच्यावर संस्थेच्या वतीनं गुन्हा दाखल करण्यात आला असल्याची माहिती प्रशासनाच्या वतीनं देण्यात आलेली आहे त्यांचं नाव डॉक्टर सावनी यर्नाळकर ते एम डी होमिओपॅथी आहेत त्या पस्तीस वर्षापासून ह्या वैद्यकीय क्षेत्रात प्राचार्य म्हणून कार्यरत आहेत त्यांचं कामही खूप चांगलं आहे त्यांचा उद्देशही चांगला होता सर्व धर्मांच्या भावना राखून सर्व विद्यार्थ्यांना एक रक्ताला जात नसते याप्रमाणे त्यांनी सर्व विद्यार्थ्यांना एक वैद्यकीय भावनेच्या हिशोबाने सगळ्यांना माहिती व्हावी सर्व धर्माबद्दल त्यांना आपुलकी असावी म्हणून एक कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता त्यात सर्व मुस्लिम मुलींनी हिंदू धर्माची प्रार्थना केली गणपतीची आरती केली इथे गणेश उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो सर्व कार्यक्रमात मुस्लिम मुली रांगोळी काढतात सर्व कार्यक्रम करतात ते हिंदू मुली त्यात सहभागी असतात असं कोणताही इथे भेदभाव नाही आहे एक वैद्यकीय शिक्षण घेत असल्यामुळे त्यांच्यामध्ये भावना जागृत व्हावी सर्व धर्माबद्दल या हेतून एक कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता परंतु कुणीतरी खोडसाळ प्रवृत्तीने त्यातला फक्त एक नमाजचाच फोटो व्हायरल केला व समाज बांधवामध्ये वातावरण दूषित करण्याचा प्रयत्न केला पण प्राचार्यांनी या कार्यक्रमाची कुठलीही व्यवस्थापक व्यवस्थापनाकडून परवानगी घेतली नसल्यामुळे आम्ही त्यांचा एक गुन्हा दाखल केलेला आहे जेणेकरून समाज बांधवांमध्ये कुठेही भावना दुखावल्या जाणार नाही धार्मिक भावनाचा आदर केला जाईल या हेतूने आम्ही त्यांचं गुन्हा दाखल केलेला आहे सदर घटनेचा पुढील तपास पोलीस उपअधीक्षक शिरीष वामने पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख शहर पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक रोहिदास ठोंबरे हे करीत आहेत निर्भीड कोपरगाव न्यूज योगेशडोखे कोपरगाव